खूप दिवसानंतर मी गावाकडे आलो होतो. गावाकडे जत्रा असल्यामुळे प्रत्येकाच्या घरी कोणी ना कोणी पाहुणे आले होते. गेली खूप वर्ष मी नोकरीसाठी शहरामध्ये होतो. गावामध्ये जत्रेसाठी आलो होतो. असाच एकटा गावातील जत्रेमध्ये खूप गर्दी होती. खेळणी, पाळणे आणि इतर असलेल्या वस्तूंची खूप मोठे स्टॉल आणि दुकानं होती. त्याच्यातच फिरत असताना अचानक माझी एका बाईशी अगदीच ओळख झाली आणि सुरुवातीला आम्ही अनोळखी असल्यासारखं होतो, पण अचानक माझा धक्का लागला आणि चुकून झालं म्हणायला मी पाठीमागं वळालो तर ती तर माझी जुनी मैत्रीण होती. तिने मला बरोबर ओळखलं. तिचं नाव स्वाती होती आणि त्यावेळेस ती मला म्हटली, अरे तू संजय का? मी म्हटलं हो. तू स्वाती? ती म्हटली हो. अरे किती दिवसातून भेटतोय, कसं आहेस? मग ओळख झाली. तिने संध्याकाळी तिच्या घरी मला जेवण्यासाठी बोलवलं. तिने तिचा नंबर दिला, पण मला थोडासा उशीर झाला. ज्यावेळेस मी घरी गेलो तिचं घर अगदी गावापासून थोडंसं बाहेर होतं. ती घरी एकटीच होते. मग तिथेच बोलत थांबलो. रात्री खूप उशीर झाल्यामुळे ती मला म्हटली, आज इथेच थांब. नाईलाजाने मी तिथे थांबलो, पण नंतर आमच्यामध्ये काय घडलं, ती घरी एकटीच होती आणि पुढे रात्रभर काय होत गेलं तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, मी शहरात गाव सोडलेले चांगलेच 10-12 वर्ष होऊन गेले होते. आधीपेक्षा माझ्यामध्ये खूप बदल झाला होता. आता 35 ही ओलांडली होते, तरी पण अगदी व्यवस्थित होतो आहे असा. थोडीशी केस डोक्यावरची पातळ झाली होती, अंग चांगलेच धनधाकट झालं होतं, पोट वगैरे वाढलं नव्हतं, आहे असाच अगदी मी फिट्ट होतो. रोज सकाळी नोकरीसाठी जायचो. आता पगार पण चांगला होता. गेली खूप वर्ष म्हणजे माझे आई वडील खूपच म्हाताऱ्याने थकलेले आहेत. कधी काळी बायका मुलं सुट्टीसाठी गावी येतात, मात्र मला कामामुळे यायला जमत नाही. यावर्षी उन्हाळ्यात जायचं असं खूप दिवसापासून माझं ठरलं होतं. नेहमीप्रमाणे मी कामावरून घरी आलो आणि त्याच्यातच मी अगदी निवांत आणि एकटा होतो. बायका आणि मुलं ते सगळे उन्हाळ्या सुट्टीत बायकोच्या माहेरी गेले होते. मुलं पण त्यांच्या मामाकडे गेल्यामुळे मी एकटा तरी काय करू म्हणून मी 8 दिवसाची सुट्टी काढली आणि मी पण गावाकडे जायचं ठरवलं होतं. माझे मित्र एक दोन माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होते, ते पण गावाकडे येणार होते. खूप वर्ष मी गावाकडे गेलो नव्हतो. जरी काय काम असलं की आईवडिलांनाच मी इकडे शहरामध्ये बोलवायचो, त्यांना वेळेवर पैसे वगैरे देत असायचो. माझा एक लहान भाऊ पण होता आणि गावाकडची शेती तोच बघायचा.
त्यावेळेस त्यांनी पण मला खूप विनंती केली होती आणि म्हटला की अरे कधीतरी येत जा ना, कारण की आधीमध्ये तर तू येतोच, पण असंच गावाच्या जत्रेला तेवढेच घरी पाहुणे रावळे येतात आणि सगळ्याची भेटसुद्धा होत असते. आमचं गावाकडचं वातावरण अगदी मनमोहक, खूप मन रमतं. पण एकदा गेलो म्हणजे परत माघारी इकडे कामावर येऊ वाटत नाही, पण जावं तर लागतंच ना. तरी मी अगदी येण्याचा सगळी तयारी प्लॅन केला होता. ऐन टाईमवेळा माझे बॉस म्हणजे साहेब सुट्टी देत नव्हते, पण त्यांच्या पण अगदी खूप विनंती केल्या आणि शेवटी माझं येणं ठरलंच. येताना मी मात्र 2-3 दिवसाचे माझे कपडे घेतले होते. पगार पण माझ्या अकाउंटवर जमा झाला होता. 8 दिवस अगदीच कशाची चिंता नाही, न बायकोची ना कामाची. त्यामुळे खूप दिवसानंतर मी असा एकटा आणि मोकळा झालो होतो. जत्रेच्या 2 दिवस आधीच मी घरी आलो होतो. सगळ्यांना खूप आनंद वाटला. 1-2 शेजारच्या मित्रांशी आणि माझी भेट झाली, खूपच बरं वाटलं. संध्याकाळ आल्यानंतर आम्ही बसण्याचा प्लॅन केला आणि त्यावेळेस मात्र थोडीशी जास्तच मला झाली होती. घरच्यांना माहिती होतं मी कधीतरी मित्रांसोबत असल्यावर असा नाद आणि छंद जोपासतो. मला घरचे काहीच म्हटले नाही. घरी आल्यानंतर संध्याकाळी वहिनीने जेवण वाढलं आणि सगळं कुटुंब आम्ही बसून जेवलो होतो. माझी वहिनी ती पण मला खूपच चांगली बोलायची आणि वागायला पण खूपच चांगली होती. आमचं नातं अगदीच घरगुती आणि एका मैत्रमैत्रिणीसारखंच होतं. जत्रा असल्यामुळे शेजापाजाऱ्यांच्या घरात सगळी तयारी चालू होती. गावामध्ये अगदी पाळणे, खेळण्याचे स्टॉल आणि इतर खाऊचे स्टॉल चांगलेच लागले होते. गावापासून थोड्याशा अंतरावरच जत्रा भरत असायची. खरंच वातावरण खूपच चांगलं होतं. माझे मित्र आधीच पुढे गेले होते आणि त्यांनी मला म्हटले की ये, आम्ही पण आहे इथेच. मी त्यांना शोधत शोधत जात होतो. अचानक एका स्टॉलवरून जाताना एका व्यक्तीला माझा धक्का लागला. माझ्याकडून नकळत ते झालं होतं, चुकून झालं. आणि त्यावेळेस मी त्यांना अगदी सॉरी म्हणण्यासाठी पाठीमागे वळालो तर सुरुवातीला माझ्या नजरेने धोका खाल्ला. नंतर मी नीट लक्ष देऊन पाहिलं तर ती ओळखीची वाटत होती. तिने पण मला ओळखलं आणि मला म्हटली की संजय. मी म्हटलं स्वाती तू? अगं चुकून झालं. त्यावेळेस ती म्हटली अरे असू दे, कुठे असतो, खूप दिवसातून भेटला. तिच्यासोबत कोणती तरी एक बाई पण होती.
त्यावेळेस मी तिला म्हटलं की अगं शहरात असतो, तू कशी आहेस? ती आहे तशीच होती दिसायला, आधीपेक्षा जास्तच देखणी आणि सुंदर झाली होती. आधी एकदम सडपातळ होती, मात्र आता तिच्यामध्ये खूपच बदल झाला होता. असं वाटत होतं की तिथेच उभा राहून तिला निहाळत राहावं. पण त्यावेळेस ती पुढे म्हटली की गावाकडे आलाय का काय? मी म्हटलं हो. आणि ताई कुठे आहेत? त्यावेळेस मी म्हटलं की त्यांना आहे, ती तिच्या माहेरी गेली, येईलच 2-3 दिवसामध्ये इकडे पण. त्यावेळेस मी म्हटलं कुठे असते तू? ती म्हटली इथंच की घरी. आणि का गं, लग्न झालं होतं ना तुझं? ह्याच्यावर ती काहीच बोलली नाही. मग सगळे बरे आहेत ना? मी म्हटलं हो सगळे बरे आहेत, तुझंच काय? मी पण अगदी निवांत आहे. बरं आता खूप दिवसातून भेट झाली. त्यावेळेस ती म्हटली बरं संध्याकाळी मग जेवाई आमच्याच घरी. जत्रा असल्यामुळे प्रत्येकाच्या घरी काही ना काही जेवणाचा बेत असायचा आणि प्रत्येकाला वाटायचं की आपल्या घरी कोणीतरी पाहुणे यावं. गावातले इतर लोक शेजापाजाऱ्यांच्या घरी जेवायचे. तिने मला जेवणाचं आमंत्रण दिलं. आता मी नाही तरी कसा म्हणणार होतो. त्यावेळेस ती मला म्हटली बरं तुझा नंबर दे, मी फोन करते आणि लवकर ये, म्हणजे घरी लवकर जाशील. मी म्हटलं हो. तिने नंबर दिला. मात्र तिथे खूप गर्दी होती आणि मोबाईलला नेटवर्क पण जरासुद्धा नव्हतं. मी म्हटलं की ती करेल फोन. त्यावेळेस ती म्हटली बरं जाते, आणि ती निघून गेली. मी मात्र अगदी माझ्या नजरेसमोर तीच येत होती. मला असं का होत होतं, तिच्यामध्ये एवढं काय वेगळेपणा होता की आज एवढ्या वर्षानंतर मला तिची आठवण आली. ह्याच्या आधी आम्ही खूपदा भेटलो होतो. मला ती खूपच आवडायची, पण आज कसा काय एवढा योगायोग जुळून आला. जास्त मी लक्ष दिलं नाही. तोपर्यंत माझ्या मित्राने मला हाक मारली. गर्दीमधून मी बरोबर ओळखलं आणि त्याच्या वेळेस संध्याकाळचे 6-7 वाजले. गावामध्ये फिरता फिरता मित्रासोबत असले की काही सुचत नाही. आणि संध्याकाळ झाल्यानंतर मी घरी आलो. घरी आलो आणि निवांत बसलो. भूक पण खूपच लागली होती मला. जेवायला जाणार तोपर्यंत मला आठवलं की स्वातीने तर मला बोलवलं. त्याच वेळेस लगेच तिचा फोन आला आणि म्हटली अरे कुठे आहेस, येतोय ना जेवायला? मी नाही पण म्हणू शकत नव्हतो. मी म्हटलं हो, कुठे येऊ? तिने तिचं घर सांगितलं. ती म्हटली की आधी होतं तिथेच. मी म्हटलं बरं. आई वहिनी जेवणाची वाट बघत होते. दादा आणि बाबा, त्याच्यातच आमची आत्या आणि तिच्या असलेल्या नाती म्हणजे तिचे नातवंड पण ती घेऊन आले होते. ते सगळे जेवणासाठी थांबले होते. मी म्हटलं की तुम्ही जेवा. आई म्हटली का रे, बाहेरनं काय खाऊन आलाय का? मी म्हटलं नाही. अगं ती स्वाती माहीत नाही का? त्यावेळेस तिला सुरुवातीला समजलं नाही, मात्र मी नीट सांगितलं ती माझ्या वर्गातली आपल्या घरी यायची आणि सारखी माझ्यासोबत भांडण असायचं बघ ती. बरं बरं, तिने अगं मला घरी जेवाय बोलवलं.
त्यावेळेस ती म्हटली की बर असू दे, जा आणि लवकर ये. असं म्हटल्यानंतर मी जायला निघालो. दादाकडून त्याच्या गाडीची चावी घेतली आणि मग काय एकटा जायला निघालो होतो. गावापासून घर तिचं जरा लांब होतं. आता ते शेतामध्ये राहायला गेले होते. आधी आमच्या शेजारीच होती ती. ती गेल्यामुळे मग काय मी निवांतच तिच्या घरी गेलो आणि घर तिचं आहे असं साधं होतं. मला आलेलं पाहून ती लगेच घरातून बाहेर आली. आलायस का? हातामध्ये तिच्या पाण्याचा तांब्या होता. तिने मला दिला. मी अगदी पाणीचं दोन घोट पीत हात धुतला आणि घरामध्ये आलो. घर तिचं थोडंसं अगदीच दरवाजा आकूड होता, त्यामुळे थोडंसं आतमध्ये जाताना माझ्या डोक्याला लागलं. त्यावेळेस ती म्हटली की अरे लागलं का, नवीन कोणी आलं की असंच होतं बघ. त्यावेळेस मी म्हटलं नाही, पण माझ्या डोक्याला थोडंसं लागलं होतं, एवढं नव्हतं, फक्त मुक्का. मी आलो आणि तिने बसायला चादर अंथरली. मी चादरेवर बसलो, ती माझ्या शेजारी. म्हटलं की काय गं, तू एकटीच दिसते आणि घरचे? ती म्हटली मी एकटीच राहते आणि तुझं मालक? त्यावेळेस ती मात्र काहीच बोलली नाही. मी म्हटलं अगं बोल ना. त्यावेळेस तिने मला सांगितलं, अरे काय तुला सांगू, लग्न झाल्यानंतर काही वर्षातच माझा नवरा खूप प्यायचा आणि मला सतत त्रास द्यायचा. त्याच्यामुळेच मी इकडे येऊन राहिले ते राहिले. आता त्याने कुठे दुसरं लग्न केलं आहे. मी एकटीच राहते हे पाहून मी पण आश्चर्यचकित झालो. आणि तुझे आईवडील? हां, ते असतात गावामध्ये, त्या घरी आमच्या दादा वहिनी आणि त्याची मुलं, आईवडील तिकडेच असतात, मी इकडे राहते. मला काही समजलं नाही, पण मी नाही जास्त लय बोललो. तिने मला जेवण वाढलं आणि आम्ही दोघं सोबत जेवत होतो. जेवण झाल्यानंतर असाच विषय काढला. त्यावेळेस मी म्हटलं की तू आमच्या शेजारी असायची आणि किती भारी दिसायची, सगळेजणं तुझ्यासोबत मैत्री करायला तर असायचे. आणि त्यावेळेस ती म्हटली, हो तू तर सारखाच माझा पाठलाग करायचा, तुला वाटायचं की मी फक्त तुलाच बोलावं. मी म्हटलं की हो, त्यावेळेसच तू खूपच चर्चेचा विषय होती. हे एक म्हटल्यानंतर ती मात्र शांत झाली. ती म्हटली की म्हणजे आता न राहता मला पण आता माझं मन शांत बसत नव्हतं. मी म्हटलं की अगं मला खूप आवडायची, असं वाटायचं की तुझ्यावर खूप प्रेम करावं, पण काय आपलं त्या दिवशी त्यावेळेस काहीच झालं नाही. तुझं अचानक घरच्यांनी तुझ्या लग्न लावलं आणि मी पण मग गाव सोडून नोकरीला तिकडे गेलो. ती म्हटली की खरंच मी एवढी आवडायची का रे तुला? मी म्हटलं की हो, खूप आवडायचे, अजून पण आवडती, आणि पण आता काय उपयोग. ती म्हटली का, काय झालं?
मी म्हटलं की थोडीच आपल्यात काही होऊ शकतं, कारण की माझ्या तर भावना आहे अशाच आहेत, आधी जशा होत्या तशा. मी तर कधीपासून तुला माझे सुंदर क्षण द्यायला तरसत होतो. दुपारी ज्यावेळेस तू दिसली तेव्हाच माझं मन झालं. हे ऐकल्यानंतर ती खूपच लाजली. तिची अगदीच नजर मी ओळखली. तिला काही बोलतासुद्धा येत नव्हतं. मी म्हटलं की मी आवडतो का तुला? त्यावेळेस ती म्हटली की हो, अरे दुपारी बघितलं आणि माझ्या पुन्हा भावना आहे अशा ताज्या झाल्या. हळूच मी तिच्या जवळ जाऊन बसलो. आम्हाला पाहणारे थांबवणारं कोणी नव्हतं. ती म्हटली की अरे आता वेळ पण खूप झाला आहे, आजच्या दिवस इथेच राहशील का मुक्कामी? मी म्हटलं की तू म्हणत असशील तर थांबेन की, पण कशाला? ती म्हटली की तुला जे करायचं ते करू शकतो. तिने स्वतःहून होकार मला दिला होता. अलगद मी तिच्या जवळ गेलो. मग काय, आमचं तिथे प्रेम खुलत गेलं. मी तिला जवळ घेतलं, ओठांवर ओठ टेकले आणि खूप वर्षानंतर त्या जुन्या मैत्रिणीसोबत मी सुंदर क्षणाचा सुंदर अनुभव घेऊ लागलो. तिच्या आयुष्यात मी सुंदर क्षण देत होतो, ती पण मात्र उभारी त्याचे देत होती. हळूच ती खाली सरकली आणि मला खूप बरं वाटू लागलं. हे माझ्या आयुष्यात घडत होतं. मी डोळे झाकून स्वप्नात हरवून गेलं. मात्र तिला पण खूप भारी वाटलं. तिने माझ्या भावना अगदी ओठांनीच शांत करायचं ठरलं. मग मी पण लगेच माझं प्रेम व्यक्त करू लागलो. मी तिला जवळ घेतलं आणि सुंदर क्षणाचा अनुभव देऊ लागलो. ती म्हटली की खरंच असे सुंदर क्षण खूप वर्षानंतर आले. आम्ही दोघं रात्रभर त्या अगदी मंद अंधारामध्ये आमचं प्रेमाचा दिवा लावत होतो. न मी थांबलो न ती थांबली. ह्याच्यावरूनच आम्हाला एकमेकांची किती ओढ होती हे समजलं. त्या दिवशी रात्रभर अशीच बेधुंद झाली. मात्र तिथून पुढे आठवडाभर मी तिथे थांबलो गावाकडे, पण रोज तिची भेट घेतल्याशिवाय एक क्षणसुद्धा जात नव्हता. आज ह्या गोष्टीला साधारणतः 6 ते 7 महिने झाले, पण आम्ही दोघे एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहोत. आता मात्र गावाकडे चांगलीच ओढ लागली आहे. कधी एकदा गावाकडे जातोय असंच मला होऊन बसलं आहे. इतक्या दिवस गावाकडे जात नव्हतो तेच बरं होतं. आता मात्र इथं माझं पाऊल थांबू नये. माझी वाट आता गावानेच ठरवली आहे. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.